लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
बघा, खरं तर आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या संतांनी जे वारीचा संदेश आपल्याला दिला, वर्ष ही वारी चालते आहे, त्याच्यामध्ये गरीब, श्रीमंत, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हा भेदभाव न करता हजारो किलोमीटर वारी वारकरी करतात आणि त्याच्यामध्ये कुठलाही जात पात भेदभाव नसतो. तो कुठल्या गावचा आहे, कुठल्या जातीचा आहे, हे पण त्या वारीमध्ये कोणाला माहिती नसतं. आपल्या डोक्यावर तिखट मीठ घेऊन, पीठ घेऊन वारीला लोक निघतात आणि ते आपण प्रथा पाहतोय. तर या वारीपासूनच सरकारने की सरकारच्या लोकांनी शिकण्यासारखं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद निर्माण केला, तो सरकारचं योगदान आहे त्याच्यामध्ये. केंद्रात राज्यात त्यांचं बहुमताचं सरकार आहे, त्यांना ते मार्ग काढता आला असता, पण ते मार्ग काढू शकले नाही. राहिला मूळ मुद्दा असा आहे की ज्यांना राज्य पेटवायचंच आहे तर ते पेटवणारच आहेत. तर ती पेटवणारी लोक सत्तेमध्ये बसलेलीच होती. एक दुसरं, मार्ग निघू शकतो पण मार्ग काढायचा नाही, इच्छाशक्ती नाही. 2014मध्ये फडणवीसांनी सांगितलं की आम्हाला केंद्रात आणि राज्यात सत्ता द्या, जे आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, अलब्यांना आरक्षण, असे त्यांनी भीमगर्जना केल्या. 10 वर्षात त्यांची सत्ता होती, का नाही दिलं? त्याच्यामुळे सत्ताही पक्षातले कोण कोण काही बोलतात त्याच्यावर फार काही जाऊ नका, कारण की मूळ प्रश्न आहे. मी आज इथं आलो, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना याची केली की आज माझा शेतकरी सुखवला पाहिजे. सातत्यानं त्याला आत्महत्या च्या सामोरं जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत. नापिकी सातत्यानं, कर्जाचं डोंगर, ही सगळी परिस्थिती, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, गरीब माणूस पुन्हा गरीब होत चालला, राज्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज लादल्यामुळे महागाई मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे या सगळ्या संकटातून माझ्या महाराष्ट्राला बाहेर काढा आणि माझा महाराष्ट्र एकोप्यानं नांदावा आणि माझ्या महाराष्ट्रातलं सगळं दुःख निराकरण करावं, ही प्रार्थना मी पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे.
राहुल गांधी.
राहुल गांधीजींना आम्ही या वारीमध्ये येण्याची विनंती केलेली होती.
ते बाहेर होते, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. आता त्यांचं यायचं, पण आता या गर्दीमध्ये येणं त्याच्यामुळे उलट वारीमध्येच सगळे प्रॉब्लेम होणार. पण ज्यावेळेस ते महाराष्ट्रात येतील त्यावेळेस पांडुरंगाच्या चरणी ते येतील, आशीर्वाद घेतील, असं होईल. कारण की आत्ता येणं म्हणजे या गर्दीमध्ये, कारण की कालच पाहिलं आपण की इथल्या व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री इथं आले आणि किती लोकांना त्रास झाला ते आपण पाहिलेलंच आहे. इथले बिचारे छोटे मोठे लोक, गरीब लोक हे बांगड्या घेऊन कुठं काही घेऊन बसलेले, त्यांचे सगळे दुकानं तोडून टाकली. पांडुरंग तिकडेच आहे. मुख्यमंत्र्याला ते दिसला नाही, तो आता तो त्यांचा भाग आहे. पण काल काय झालं इथं तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळे इथं VIP लोकांनी जास्त यावं, त्यांच्या गाड्या इकडे याव्यात आणि वारकरी बिचारे बदल यावेत, ते काही बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही त्या याच्यामध्ये राहुलजींना सांगितलं की नंतर तुम्ही जेव्हा महाराष्ट्रात येईल त्यावेळेस इथं दर्शनाला या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.